काँग्रेस पक्षाच्या वतीने जो पुणे शहरामध्ये पालखी मार्ग असेल इत्यादी भागात नाही तर पूर्ण संपूर्ण पुणे शहरात कचऱ्याचा आपण बघतोय तर जागोजागी ढीग आहेत आणि माननीय महानगरपालिकेच्या क्षेत्रीय अधिकारी असतील, काही वरचे वरिष्ठ अधिकारी असतील, यांना महानगरपालिकेच्या क्षेत्रीय अधिकारीच्या ज्या अंडर ज्या आरोग्य कोट्या येतात त्यांना सांगितले जाते की आम्ही कचरा उचलला उचलतो. गेले आठ दिवसापासून याबाबत मी क्षेत्रीय अधिकारी भवानीपेठ आणि विश्रामबागवाडा यांना कळवतोय की या ठिकाणचा कचरा आपण उचलण्यात यावा, पण वेळोवेळी त्याच्यावर दुर्लक्ष केलं जातंय. म्हणून आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त संदीप कदम यांना कचऱ्याच्या फोटोची माळ या ठिकाणी आम्ही देण्यात आली आहे. मी येणाऱ्या पालखी आगमनाला ज्या दिवशी तीस तारखेला जूनला पुण्यामध्ये पालखीचं आगमन होतंय तोपर्यंत जर हा कचरा राडारोडा उचलला गेला नाही तर पालखीच्या आगमनाच्या दिवशी संदीप कदमांच्या ऑफिसच्या बाहेर जो राडारोडा आहे, कचरा आहे, तो ह्या ठिकाणी जो आम्ही टाकणार आहोत. याला सर्वस्व जबाबदार संदीप कदम आणि भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालय, विश्रामबागवाडा क्षेत्रीय कार्यालय, घोले रोड क्षेत्रीय कार्यालय हे राहतील. याला जबाबदार आम्ही नाही राहणार. आणि या संदर्भातले आमच्यावर काही गुन्हे करायचे असतील तर संदीप कदम कदमांवर पोलिसांनी गुन्हे करावे, कारण का वारकरी बांधव व पुणे शहरातील नागरिक यांना कचऱ्यामध्ये राहायला लागतंय. जे चिलटं आजकाल बघतोय, वास येतोय, दूषित पाणी होतंय, त्या संदर्भात वेळोवेळी यांना जागरूकता आणण्याचं काम आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने करणार आहोत. इथून पुढं हा कचरा आत्ता यांना माळ दिली, आता इथून पुढं हा कचरा त्यांच्या दारात नाही तर त्यांच्या टेबलवर टाकल्या टाकणार आहे आम्ही.
यापुढे अशी हलगर्जी होणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय वाटतं, कारण हा आता फक्त पाल आता तुम्हाला जे काँग्रेस काँग्रेसच्या वतीने जी काही कचऱ्याची माहिती देण्यात आलेली आहे, काय तुमचं त्यांच्याशी बोलणं झालंय, काय सांगितलं?
नाही, याच्यामध्ये भवानी पेठ आणि विश्रामबाग क्षेत्रीय कार्यालय या दोन वॉर्ड ऑफिसमधील रेग्युलर स्वच्छतेचा विषय होता. तर या संदर्भात आपण संबंधित वॉर्ड ऑफिसरांना इथं बोलवलेलं होतं आणि त्यांनी एक आज किंवा उद्या या दोन दिवसात सगळं स्वच्छता होईल आणि पालखीच्या दृष्टीने आपली तयारी चालू आहे. त्यामध्ये कुठेही म्हणजे हलगर्जीपणा होणार नाही अशी सक्त ताकीद देण्यात आलेली आहे.
आता फक्त पालखी निमित्त ही स्वच्छता असणार आहे की कायमस्वरूपी असणार?
कायमस्वरूपी स्वच्छता असणार आहे.
लक्ष दिलं जाणार आहे की ते?
की वेळोवेळी कचरा त्या ठिकाणचा उचलला जातो की नाही?
नाही नाही शंभर टक्के त्याच्यावरती सुपरविजन होणार आहे आणि दररोजच्या दररोज कचरा उचलण्याची व्यवस्था कर केली जाईल अशा सूचनाही दिलेल्या आहेत संबंधित.
अ, साहेब, ते टेंडरचा विषय, आपण एकाच व्यक्तीला दोन टेंडर दिले किंवा एका कंपनीला पंच्याऐंशी कोटीचे, त्यावरती पण ऑब्जेक्शन घेण्यात येत आहे.
नाही, असं काय हे नाही.
काय
आता आमच्याकडे जवळपास एक सहाशे कोटीपर्यंत एकच एजन्सी आहे ज्यांना पाचशे सहाशे कोटीपर्यंत टेंडर भेटलं. असं या घनकचऱ्यात याच्यात मोजकेच ठेकेदार आहेत, त्यांनाच ते हे भरतात.
अ, आधी तर ते ठेकेदार आधी ब्लॅकलिस्ट करण्यात आलं होतं त्यांना, असंही आरोप होतो आणि जी बीची मान्यता न घेता ते टेंडर दिले असं.
नाही नाही असे स्टँडिंगची मान्यता घेऊनच आपण प्रक्रिया केलेली आहे आणि याच्यामध्ये तुम्ही जे बोलताय ब्लॅकलिस्ट वगैरे असं काही कुठं निदर्शनास आलेलं नाही आहे. जर असेल तर
मग ते आपण फायनल केलेले त्यांनाच आपण टेंडर.
हो हो नियमानुसार कारवाई करून केलेलं आहे.
Thank you.
Thank you.